पर्यावरण संवर्धनासाठी झटणाऱ्या कर्तृत्ववान व्यक्तींना मिळतोय मानाचा सन्मान. एनव्हायर्नमेंटल क्लब ऑफ इंडिया आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या वतीने यंदाचे पर्यावरण जीवनगौरव पुरस्कार जाहीर झाले आहेत. कोल्हापूरच्या आप्पासाहेब पाटील यांना जीवनगौरव तर पद्मश्री प्राध्यापक डॉक्टर जी. डी. यादव यांना पर्यावरण भूषण पुरस्काराने गौरवण्यात येणार आहे. 25 जुलै रोजी पुण्यात होणाऱ्या सोहळ्यात अनेक पर्यावरण कार्यकर्त्यांना पर्यावरण गौरव पुरस्कारही प्रदान केले जातील. ही केवळ पुरस्काराची घोषणा नाही, तर निसर्गासाठी दिलेल्या योगदानाचा गौरव आहे.
नमस्कार, मी आमोद घमंडे, मी एन्व्हायरमेंटल क्लबचा अध्यक्ष आहे. यावर्षीच्या आमच्या पर्यावरणाच्या संदर्भातील जे पुरस्कार आहेत त्याचे पुरस्कार्थ्यांच्या पुरस्काराचं स्वरूप मी आपल्याला सांगतो. हे पुरस्काराचं स्वरूपमध्ये त्यांना एक मानचिन्ह, त्यांना एक रिसायकल प्लास्टिकपासून तयार करण्यात आलेला विशेष असा जॅकेट आपण देणार आहोत. त्याच्यानंतर त्यांना एक त्यांच्या कार्याचा गौरव करणारं मानपत्र मिळेल, त्यांना त्यांचा सत्कार होईल आणि शाल, श्रीफळ आणि पगडी आणि मानपत्र अशा स्वरूपाचा हा सत्कार. पर्यावरण भूषण आणि पर्यावरण जीवन गौरव असे दोन मोठे पुरस्कार्थी आहेत आणि बाकी 10 पर्यावरण गौरवचे त्यांना उत्तेजनार्थ आपण ट्रॉफी आणि मानपत्र देणार आहोत.
तर पर्यावरण भूषण आणि पर्यावरण गौरव ज्यांना देणार त्यांना कोण कोण आहेत त्यांना?
सर, एकूण 3 पुरस्कार आहेत, तर त्यातला पर्यावरण भूषण हा डॉक्टर गणपती यादव, मुंबईचे एक शास्त्रज्ञ आणि प्रख्यात प्राध्यापक आहेत, त्यांना पर्यावरण भूषण हा गौरव मिळणार आहे. त्याच्यानंतर आमचा दुसरा मोठा पुरस्कार हा पर्यावरण जीवन गौरव हा एका दीर्घ कालावधीसाठी पर्यावरणाची सेवा करणाऱ्या लोकांना त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून देणार आहे. तर यावर्षीची या पुरस्कारासाठी निवड हे आप्पासाहेब उर्फ गणपतराव पाटील, दत्त शिरोळ सहकारी साखर कारखाना, कोल्हापूर यांची यासाठी निवड झालेली आहे. आणि साधारण 10,000 एकर एक क्षारपड जमिनीला त्यांच्या स्वतःच्या तंत्रज्ञानासाठी, जे की त्यांनी आता पेटंटही घेतलेलं आहे, ते तंत्रज्ञान उपयुक्त आहे त्या क्षारपड जमिनीतील मीठ किंवा क्षार वेगळे करण्यासाठी आणि ती जमीन पुन्हा एकदा ॲग्रिकल्चर कामासाठी पुन्हा यूज होण्यासाठी. कार्यक्रमचा आपला 25 जुलैला होणार आहे, शुक्रवार 25 जुलै सकाळी 10 ते 1 या वेळामध्ये.
शुक्रवार 25 जुलै.
आणि भांडारकर प्राच्यविद्या इन्स्टिट्यूटचा जो फिरोदिया हॉल आहे त्या ठिकाणी हा पुरस्कार सोहळा संपन्न होणार आहे. 25 जुलै ही तारीख आपण लक्षात ठेवा.
सिद्धेश कदम चेअरमन ते.
आणि ह्या पुरस्काराला आपल्याला जे दोन प्रमुख पाहुणे आहेत ज्यांच्या हस्ते हा पुरस्कार दिला जाईल ते महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे चेअरमन अध्यक्ष श्री सिद्धेशजी कदम यांच्या शुभ हस्ते हे पुरस्कार दिले जातील. आणि त्याचसोबत याबरोबर आमचे दुसरे प्रमुख पाहुणे श्री राज मिरजे हे आपल्या पुण्यातील विश्वेश्वरय्या बँकेचे उपाध्यक्ष आहेत, ते पण या कार्यक्रमाला त्यांचा वेळ देणार आहे.